भंडारा जिल्ह्यातील सर्व पशूंची इअर टॅगिंग करून त्यांची नोंद घेणे बंधनकारक आहे, असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त विभाग भंडारा यांच्या वतीने करण्यात आले आहे. इअर टॅगिंग असल्याशिवाय दिनांक 1 जून 2024 नंतर कोणत्याही जनावरांची राज्यात खरेदी विक्री करता येणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने हा निर्णय घेतला असून 31 मार्च 2024पर्यंत इअर टॅगिंग बंधनकारक करण्यात आले होते. विशेष म्हणजे हे टॅगिंग असल्याशिवाय शासनाच्या पशुवैद्यकीय संस्था, दवाखान्यांमधून पशुवैद्यकीय सेवाही बंद केल्या जाणार आहेत. पशुधनामधील सांसर्गिक रोगांना प्रतिबंध नियंत्रण करण्याकरिता तसेच प्राण्यांमधील संक्रमण आणि सांसर्गिक रोगास प्रतिबंध आणि नियंत्रण अधिनियम 2001च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी केंद्र शासनाने याबाबत निर्देश दिले आहेत. कोणत्याही प्रकारच्या जनावरांची इअर टॅगिंगशिवाय वाहतूक केल्यास संबंधित वाहतूकदार यांच्यावर कारवाई होणार आहे. नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का, मृत्युमुखी पडलेल्या जनावरांचे टॅगिंग असल्याशिवाय मालकांना नुकसान भरपाई मिळणार नाही. जनावरांच्या विक्रीकरिता वाहतूक करताना राज्यातील जनावरांचे टॅगिंग असल्याशिवाय खात्री करूनच पशुधन विकास अधिकारी, पशुसंवर्धन सहआयुक्त आरोग्य प्रमाणपत्र आणि वाहतूक प्रमाणपत्र देणार आहेत. त्यानुसार इअर टॅगिंग आणि भारत पशुधन प्रणालीवर जनावरांची नोंद बंधनकारक करण्यात आली आहे. त्यामुळे जनावरांची जन्म मृत्यूची नोंद, प्रतिबंधात्मक औषधोपचार, लसीकरण, वंध्यत्व उपचार, मालकी हक्क, खरेदी विक्रीची माहिती तात्काळ उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाकडून जनावरांना कानावर बिल्ले, टॅगिंग लावणे बंधनकारक करण्यात आले आहे. भारत पशुधन प्रणालीवर नोंद आणि इअर टॅगिंग असल्याशिवाय 1 जून 2024 नंतर कोणत्याही जनावराची राज्यात खरेदी विक्री करता येणार नाही. कोणत्याही प्रकारच्या जनावरांची इअर टॅगिंगशिवाय वाहतूक करण्यावर बंदी राहणार आहे. जनावरांना इअर टॅगिंग नसल्यास संबंधित वाहतूकदार, जनावरे मालक यांच्यावर कारवाई होणार आहे. इअर टॅगिंग भारत पशुधन प्रणालीवर शेतकऱ्यांनी नोंद आणि इअर टॅगिंग करणे बंधनकारक आहे. गोपालकांनी जनावरांचा इअर टॅग काढू नये अथवा फाडू नये. जनावरांचा टॅग पडला असेल किंवा जनावरांची नवीन खरेदी केली असेल तर नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये त्याची नोंद करून भविष्यामध्ये येणाऱ्या पशुधनाच्या योजनांचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त विभाग भंडारा यांनी दिनांक 3 मे 2024 रोज शुक्रवारला दुपारी 4:30 वाजता केले आहे.